मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. देवदैठण ग्रामपंचायत अंतर्गत शिवपाणंद शिवशक्ती रस्त्याच्या माध्यमामधनं गाव नकाशामध्ये दर्शवलेल्या सर्व रस्त्यांना अडथळा मुक्त करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला आणि यासाठी अठ्ठावीस जुलै रोजी तहसील कार्यालय श्रीगोंदा यांच्याकडे अधिकृत पत्र सादर करण्यात आलंय. या पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे देवदैठण येथील शिवमंदिर शिवशक्ती रस्त्यामुळे अनेक रहिवाशांना वाहतूक आणि पादचारी मार्गावरती अडथळे येत आहेत आणि त्यामुळे ग्रामस्थांच्या सोयीसाठी हे सर्व रस्ते खुले करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने नकाशाप्रमाणे रस्त्याचे सुयोग्य नियोजन करून अंमलबजावणीस सुरुवात करण्यात येणार आहे. ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्यांनी एकमतानं हा ठराव मंजूर केलाय. त्यामुळे देवदैठण हे श्रीगोंदा तालुक्यातील पहिले रोड मॉडेल गाव ठरणार आहे, असा विशेष उल्लेख पत्रामध्ये करण्यात आलाय. यावेळी श्रीगोंदा तहसीलदार सचिन डोंगरे यांनी म्हटलंय की शासनाच्या शिवपाणंद रस्ते मोकळे करण्याच्या मोहिमेला श्रीगोंदा तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. नकाशावरती अस्तित्वामध्ये असलेल्या सर्व रस्त्यांची यादी तयार करण्यात आली आहे. यामध्ये जिथे अतिक्रमण झालं आहे अशा ठिकाणी हद्द निश्चितीचं काम सुरू करण्यात आलंय आणि त्यासाठी प्रकरणं भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहेत, अशी माहिती श्रीगोंदा तहसीलदार सचिन डोंगरे यांनी दिली आहे. ते पुढे म्हणालेत की हद्द निश्चिती पूर्ण झाल्यानंतर पोलीस बंदोबस्ताच्या उपस्थितीत कोणतेही शुल्क न आकारता संबंधित रस्ते मोकळे करण्यात येणार आहेत. या संदर्भात देवदैठण ग्रामपंचायतनं नकाशावरील अतिक्रमित रस्ते मोकळे करण्याची मागणी करणारं पत्र प्रशासनाला दिलं आहे आणि त्या मागणीनुसार लवकरच आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्यभर शेवटच्या भावाला न्याय देण्यासाठी, दर्जेदार रस्ता मिळवून देण्यासाठी जो काही व्यापक लढा चालू आहे, आज श्रीगोंदा तालुक्यामधील श्रीगोंद्याचे तहसीलदार यांनी आज एक अभूतपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे की आज देवदैठण गाव तिथले गा ग्रामस्थांनी एक ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला रोल मॉडेल विलेज करा. त्या संदर्भात तहसीलदार असतील, इथे भूमी अभिलेखचे अधिकारी असतील, यांनी लगेच आता या ठिकाणी भूम देवदैठण गावच्या रस्त्यासाठी एकवीस तारीख त्या ठिकाणी दिलेली आहे आणि गावातले ग्रामस्थ एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामुळे समृद्धीचा महामार्ग आज गावागावातून, खेड्या खेड्यापाड्यातून, वस्ती वाडी वस्तीवरून आज खुला होताना आपल्याला दिसणार आहे. ब्रिटिशकालीन शिवरस्त्यांच्या आज हद्दी निश्चित होणार आहे आणि भविष्यामध्ये एक प्र देशासाठी आज आपला महाराष्ट्र एक आदर्श झालेला आपल्याला पाहायला मिळेल. राज्याचे महसूल मंत्री यांनी चांगले निर्णय घेतल्यामुळे आज या ठिकाणी परिवर्तन होत चाललेलं आहे.
आपल्या देशातले, आपल्या राज्यातले दीडशे आमदारांनी हा विषय उचलून धरला. त्याचबरोबर राज्याचे महसूल मंत्र्यांनी निर्णय घेतला. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी केंद्राकडे अठराशे अठराशे कोटी रुपयांची मागणी केलेली आहे आणि भविष्यात लवकरच मुख्यमंत्री ग्राम सडक या या रस्त्यांना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून दर्जेदार रस्ते करण्याचा प्रयत्न होणार आहे. आणि आज एका एका गावातून, आज श्रीगोंद्यातल्या देवदैठण गावातून हा एक परिवर्तनाची एक दिशा होणार आहे. श्रीगोंद्यातलं पहिलं रोड मॉडेल विलेज देवदैठण बनत आहे. त्याबद्दल मी तहसील प्रशासन असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल आणि संबंधित आमचे सहकारी वाघमारे दादा असतील, टिळक टिळकजी भोस या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या चळवळीमध्ये आमचे सहकारी दादासाहेब जंगले पाटील असतील, ॲडव्होकेट कडूस पाटील असतील, यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून श्रीगोंद्याची एक ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेली आहे.
नमस्कार. आज आपल्यासोबत शरद पवळे साहेब आहेत. हा व्यक्ती असा आहे ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये आज एक ऐतिहासिक काम उभा केलेलं आहे. मागच्या पाच ते सहा वर्षांपासून औरंगाबाद हायकोर्टापासून ते श्रीगोंदा तहसीलपर्यंत आणि एकूणच महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये गावामध्ये जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे शिवरस्त्यांची. एका गावातून गावातून दहा बारा ठिकाणी वेगवेगळ्या दिशेने जाणारे जे काही रस्ते असतात ते वर्षानुवर्ष कोंडलेले आहेत. म्हणजे तेहतीस फुटाचा रस्ता अगदी तीन फुटावर आलेला आहे. परंतु या रस्त्यावरती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून थोडंफार मुरमीकरणाचे लाख दोन लाख रुपये सोडता कधीच निधी पडलेला नाही आणि त्यामुळं गावांचा श्वास कोंडलेला आहे. ही पहिली लोक चळवळ अशी पवळे साहेबांच्या माध्यमातून उभा राहिली, ज्या चळवळीने अगदी मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला. सकारात्मक बाजू अशी आहे यांची की महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी या समस्येचं गांभीर्य लक्षात घेतलं. तुम्ही जर जाऊन एखाद्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन पाठपुरावा केला तर तुमच्या लक्षात येईल की वर्षानुवर्ष लोक एका शिवरस्त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करतात, मात्र एकही शिवरस्ता घाईघाई होत नाही. महाराष्ट्रामध्ये अभिमन्यू पवार नावाचे एक आमदार आहेत लातूरमध्ये औसा मतदारसंघाचे. त्यांच्या मतदारसंघात सोडता महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सत्त्याऐंशी मतदारसंघात शिवरस्त्यांची सगळीकडे बोंबाबोंब आहे. मात्र पवळे साहेबांच्या माध्यमातून अशी एक लोकचळवळ त्यांनी निर्माण केली की गावातून सगळ्या बाजूला सगळ्या दिशेला जाणारे जे काही शिवरस्ते आहेत, गाडी रस्ते आहेत, पाऊलवाट आहेत, या सगळे बार लहान सहान रस्ते आणि नकाशावरती असलेले जे काही रस्ते आहेत प्रामुख्याने हे सगळेच्या सगळे रस्ते खुले करण्यासंदर्भात त्यांची चळवळ आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यापर्यंत तालुक्यापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी हे आमच्या श्रीगोंदा तालुक्यात आले, त्यांना आमचे दादासाहेब जंगले असतील, त्याचबरोबर आमचे ॲडव्होकेट गोरख कडूस पाटील असतील, आता आमचे सतीश वाघमारे असतील, ही सगळी मंडळी त्यांना भेटली आणि श्रीगोंदा तालुक्यातले शिवरस्ते आहेत हे रस्ते मोकळे संदर्भ करण्यासंदर्भात तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख असेल, इकडे पाठपुरावा सुरू झाला. खरं तर प्रशासनामध्ये एका गोष्टीचं गांभीर्य अजिबात नसतं की समन्वय राखणं हे त्यांचं कामच नाही असं प्रशासनाला वाटतं, परंतु भूमी अभिलेख असेल, तहसील असेल यांच्यामध्ये जर योग्य समन्वय झाला तर शिवरस्ते मोकळे होऊ शकतात. हा चमत्कार हा पवळे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये घडवून दाखवलेला आहे. तसा ऐतिहासिक निर्णयसुद्धा त्यांनी हायकोर्टाकडून स्वतः कष्ट करून केसचा पाठपुरावा करून लावून घेतला. त्याची अंमलबजावणी म तहसीलच्या माध्यमातून कशी करायची यासाठी त्यांनी परत महसूल विभागाकडे पाठपुरावा केला आणि आज रोजी भूमी अभिलेख असेल, महसूल विभाग असेल, या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने आज महाराष्ट्रामधल्या खेडोपाड्यामधले गाव रस्ते, शिवरस्ते खुले होत आहेत आणि याचं सर्वता या चळवळीचं श्रेय माननीय श शरद पवळे साहेबांना आहे. त्यांनी केलेली कष्ट करून उभा केलेली चळवळ आज लोक चळवळ झाली आणि गावोगावी शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून रस्ते मिळणार आहेत. भविष्यात त्यांनी जसं सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून अठराशे कोटी रुपये हे फक्त गावातल्या शिवार रस्त्यांसाठी, शिवरस्त्यासाठी येणार आहेत. ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि राज्य सरकारला सुद्धा हा निधी टाकण्यासाठी पवळे साहेबांनी प्रवृत्त केलं. भविष्यात जशी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, अशा योजनांमध्ये या रस्त्यांचा समावेश पवळे साहेब तुमच्या माध्यमातून होईल अशी सगळी अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मागच्या काही कालावधीमध्ये जे काही रस्ते झाले ते सर्वथा आमचे पवळे साहेब असतील, जंगले साहेब असतील, कडू साहेब असतील यांच्या माध्यमातून झालेले आहेत. ही बाब अतिशय चांगली आहे आणि खेडोपाडी या बाबतीत शेतकऱ्यांमध्ये आज उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण.
नमस्कार, मी सतीश वाघमारे, गाव देवदैठण. आमचं देवदैठण गावामध्ये आत्तापर्यंत म्हणजे पहिल्यांदा इतिहासातला पहिला निर्णय होते की आमचं गाव शिवरस्ते असो, पानन रस्ते असतो, गाडी रस्ते असो, ते खुले होत आहेत आणि ते खुले होत आणि लोकांचे वाद, कोर्टातल्या हेलपाटी आता त्याला पूर्णविराम भेटणार आहे आणि ते सर्वस्व त्याला पूर्णच म्हणजे आभार मानावं तितके कमीच आहे. आमचे पवळे साहेब असतील, टिळकजी बोस असतील, जंगले साहेब असतील, कारण आम्ही त्यांच्या नेहमी पाठपुरावा केला की आमचं पहिलं गाव रोड व्हिलेज मॉडेल म्हणून मला घेण्यात यावा. त्यांनी आम्हाला या आम्ही जे मा मागणी केली होती त्यांनी आम्हाला प्रथम प्राधान्य दिल्याबद्दल मी त्यांचे मनस्तो आभार मानतो. तसेच तहसीलदार साहेबांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी आम्हाला मान्यता दिली.
शासनाच्या शिवपाणंद रस्ते मोकळे करण्याच्या मोहिमेमध्ये तालुक्यातील जे रस्ते नकाशावर आहेत त्या रस्त्यांची यादी केलेली आहे. त्या रस्ते ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे ते रस्ते मोजणीला उपाध्यक्ष भूमिलेख यांच्याकडे पाठवलेले आहेत किंवा काही पाठवणार आहोत आणि त्यांची मोजणी झाल्यानंतर ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे हद्दी खुलासा झाल्यानंतर ते अतिक्रमण काढण्याची कारवाई महसूल विभागामार्फत केली जाईल. या कामी जो बंदोबस्त आहे तो निःशुल्क मिळणार आहे आणि त्या सर्व जे रस्ते आहेत अतिक्रमण रस्ते ते तालुक्यातील सर्व मोकळे होतील. देवदैठण गावातले प्रथम सुरुवातीला देवदैठण गावातले जे काही रस्ते नकाशावर आहेत त्या संदर्भात ग्रामपंचायतीने आपल्याला एक पत्र दिलेलं आहे की ते सर्व जे रस्ते आहेत ते आम्हाला खुले करून मिळावेत म्हणून आपण ते देवदैठण गावामध्ये जे काही नकाशावर रस्ते आहेत ते रस्ते मोजणी करून जर अतिक्रमण असेल तर ते सर्व रस्ते आपण मोकळे करून घेऊ.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.